हल्ला झाला.
हा.
हल्लाच हल्ला झाला.
नितीन, थोडा मागे. मोरे, मागे या.
काय आहे की नाही नाही, ठीक आहे.
हास्य दिसतंय का?
आम्हाला सगळं माहीत आहे की याच्या मागे काय षडयंत्र आहे, कोण हे षडयंत्र रचत आहे. सगळ्यांना माहीत आहे की यावेळी एम I am सगळ्यात मोठा पक्ष म्हणून अ, जिंकणार आहे आणि अ, दुसरे जे पक्ष आहे ते भारतीय जनता पार्टी असू शकते, शिवसेना एकनाथ शिंदे अ, असू शकते. त्यांना माहीत आहे की आपण जोपर्यंत एम I एमला रोखणार नाही तोपर्यंत अ, ते त्यांनी जे लोकांनी निर्णय घेतलेला आहे की एम I am पक्षाला आपल्याला निवडून द्यायचे आहे, म्हणून कुठेतरी किरायचे टट्टू जे असते ना, अ, ज्यांना विधानसभेच्या वेळी किंवा लोकसभेच्या वेळी पैसे देऊन, हेच लोक आहे, हेच गँग आहे. तुम्ही शहरामध्ये विचार करा, तेच ते लोक अ, जे विधानसभेच्या वेळी ऍक्टिव्ह होतात, लोकसभेच्या वेळी ऍक्टिव्ह होतात, त्यांच्या गाड्यामध्ये पेट्रोल कोण टाकतात तर अतुल सावे टाकतात, संजय शिरसाट टाकतात. आता पुन्हा ते तेच गँग जे आहे ते कॉर्पोरेशन इलेक्शनमध्ये पण उतरलेली आहे. त्यांना पेट्रोल मिळालेलं आहे, त्यांच्या गाडी आता ह, धावायला सुरुवात झालेली आहे. त्यांना असं वाटलं की हे आमचा एरिया आहे आणि तिकडे तिथे प्रभाग जे आहे तिथे त्यांचा परिवार इलेक्शन लढत आहे. अ? ते स्वतः कलीम कुरेशी नावाचा जे गुंड आहे, त्याचा भाऊ, त्याची बायको, त्यांचे हे सगळं परिवार तिथे लढत आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की आमचा एरिया आहे, आमच्या एरियामध्ये येऊ नये करके. म्हणून हे सगळं जे हल्ले हल्ले जे आहे ना, एक भीतीचं वारा वातावरण निर्माण करायचं की आम्ही तिथे येऊन प- प- प्रचार करायचं नाही, पदयात्रा करायचं नाही. म्हणून अचानक जेव्हा पोलीस उपस्थित होती, पंचवीस तीस गुंड आले, त्यांच्या हातात काही हत्यारं होते, फायटर्स होते त्यांच्या हातात आणि अचानक त्यांनी ह- ते हल्ला चढवला.
तुमच्या गाडीवरही हल्ला झाला, तुम्हाला मारहाणाचा प्रयत्न.
हा, ते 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 झाल्यानंतर त्यांना असं वाटलं की आम्ही आता आमची पदयात्रा आता थांबवणार आहे. मी कुठलेही थांबवलं नाही. मी पूर्ण पदयात्रा जे एंड पर्यंत होती तिथपर्यंत गेलो. मी ते पदयात्रा पूर्ण केली आणि त्याच्यानंतर आमची दुसरी पदयात्रा होती, त्या एरियामध्ये सुद्धा मी जाऊन पदयात्रा सुरू केली. पदयात्रा एंड होईपर्यंत मी तिथे होतो आणि मी पोलिसांना स्पष्टपणे सांगितलं, हे गुंडगिरी असा वातावरणामध्ये इलेक्शन लढायचं असेल हं, आणि तुम्ही या गुंडांवर कारवाई करणार नसेल हं, तर तुम्ही सांगून द्या आम्हाला, आमची तशीही तयारी आहे. हे गुंड लोक कशा प्रकारे गाडीवर हल्ला चढवत होते आणि त्यांचा प्राईम टार्गेट कोण होता तर मी होतो हं. माझ्यासोबत जे लोक होते त्यांना काही मार लागलेला अ, आहे. आम्ही त्यांना मेडिकलमध्ये पाठवलेला अ, आहे अ. आता पोलिसांची वाट बघत आहे. पोलिसांनी मला आश्वासन दिलेलं आहे, आम्ही कडक कारवाई करणार आहे. ते काय कारवाई असणार आहे कडक ते आम्हाला बघायचं आहे.
या हल्ल्यात त्या हल्ल्यात काही आपला अंतर्गत काही नाराज गट होता का काही?
तुम्हाला असं का असं वाटतंय का हे हल्ला कुणाच्या सांगण्यावरून करण्यात आलाय किंवा झाला हा हल्ला?
थोडं मागे हो ना.
आणि काय हे की हे हे जे गुंड आहे, ह, मी ज्याचं नाव घेत आहे कलीम कुरेशी, त्याचे धंदे काय आहे? त्याचे धंदे गुटखेचा कारोबार करणारा, ह, बायोडिझेलचा दोन नंबरचा धंदा करणारा आणि जे शाळकरी मुलांना राशन मिळते खिचडीचा, अ, ते राशन ते उचलून गुजरातला, अहमदाबादला पाठवतो. आणि इथे एक वालूजमध्ये एक फॅक्टरी आहे, कोणी अगरवाल अगरवाल नावाचा अ, हे इंडस्ट्रियलिस्ट आहे मुंबईचा, त्यांच्या सोबत हे फॅक्टरी चालवतात ते.
हे त्याचं असं
म्हणजे गोरगरीब मुलांचा राशन घेऊन त्याच्यामध्ये पैसा खूप आहे, तर त्यांनी सगळ्यांना विक- विकत घेतलेला आहे.
त्यांचं असं म्हणणं आहे.